पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज बोत्सवाना इथं गॅबरॉनमध्ये अध्यक्ष डुमा बोको यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. भारत आणि बोत्सवाना यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची आहे. पुढच्या वर्षी या संबंधांना साठ वर्ष पूर्ण होत आहेत. दोन्ही लोकशाही देशांच्या दृष्टीनं हे परस्पर संबंध महत्त्वाचे असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. यावेळी दोन्ही देशांदरम्यान व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, ऊर्जा, कृषी, आरोग्य, औषध निर्माण, संरक्षण आणि नागरिकांमधले संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचे करार करण्यात आले. बोत्सवानाकडून भारतात चित्ते पाठवले जाणार आहेत, त्याबद्दल राष्ट्रपतींनी बोत्सवानाच्या अध्यक्षांचे आभार मानले. त्याआधी त्यांच्या आगमनानंतर विमानतळावर बोत्सवानाचे अध्यक्ष डुमा बोको यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांना एकवीस तोफांची सलामी देऊन गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. भारताच्या राष्ट्रपतींचा अंगोला आणि बोत्सवाना या दोन आफ्रिकन देशांचा हा पहिलाच राजकीय दौरा आहे. याशिवाय राष्ट्रपती बोत्सवानामधल्या संसद सदस्यांना संबोधित करणार असून भारतीय समुदायाच्या सदस्यांशी संवाद साधणार आहेत. तसंच बोत्सवानाच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या स्थळांनाही भेट देणार आहेत. बोत्सवानातले अनेक मान्यवर देखील त्यांची भेट घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला